रामायणात गुगल मॅप किंवा आधुनिक तंत्रज्ञानासारखं साधन नव्हतं, पण काही वर्णनं अशी आहेत की त्या काळी दिशा, भूगोल आणि नकाशाविषयी ज्ञान अत्यंत प्रगत होतं. त्यामुळे काही लोकांना आजच्या काळात त्या गोष्टी टेक्नॉलॉजीसारख्या वाटतात. जेव्हा हनुमान लंकेला जायला निघाले तेव्हा जांबुवंत आणि सुग्रीव यांनी त्यांना दिशा, लांबी आणि अंतर सविस्तर सांगितलं. म्हणजे किती योजन अंतरावर लंका आहे, कोणत्या दिशेने उडायचं वगैरे. ही माहिती अत्यंत अचूक भौगोलिक ज्ञानावर आधारित होती. तसंच वाल्मिकी रामायणात दिव्यदृष्टी आणि दिव्य नेत्रावरही आपण अनेक उदाहरणं बघतो. तशीच संजयाला महाभारतामध्ये युद्धभूमीचं दूरदर्शन होत होतं ह्याची माहिती महाभारतात दिसते. पण ही तांत्रिक टेक्नॉलॉजी नव्हती, तर दैवी दृष्टीचं प्रतीक होतं. काही लोक याची तुलना सॅटेलाइट व्ह्यू किंवा GPS ट्रॅकिंगशी करतात, पण ही धार्मिक आणि तात्विक व्याख्या आहे, वैज्ञानिक नव्हे. दिशांचा उल्लेख आणि नेव्हिगेशनचं ज्ञान देखील रामायण महाभारतासारख्या घटकांमध्ये आपल्याला दिसून येतं. ईशान्य, नैऋत्य, आग्नेय, वायव्य अशा दिशा रामायणात स्पष्टपणे दिलेल्या आहेत. यावरून समजतं की प्राचीन भारतामध्ये दिशांचं अचूक ज्ञान, ताऱ्यांवरून मार्ग शोधण्याची पद्धत आणि प्रवासाचं नियोजन हे सगळं व्यवस्थित विकसित म्हणजेच एक प्रकारे नेव्हिगेशन सिस्टीमसारखं होतं. पण ती मानवी बुद्धी आणि निसर्गावर आधारित होती, मशीनवर नाही. पुष्पक विमानाचंही तसंच आहे. हवाई मार्ग पुष्पक विमानाच्या कथेत आपण नेहमी ऐकतो. विमानाने मार्ग आपोआप ओळखला किंवा हवाई मार्गाने प्रवास पुष्पक विमानाने सोपा झाला वगैरे असे वर्णन आपण ऐकलेले आहेत. त्यामुळे काही जण म्हणतात ते ॲटो पायलट किंवा GPS guided विमानासारखं होतं. पण हे धार्मिक प्रतीक आहे. त्या काळात तंत्रज्ञान नसून दैवी शक्तींच्या कल्पनेतून निर्माण झालेलं हे रूपक होतं. म्हणून थोडक्यात सांगायचं तर रामायणात काय किंवा महाभारतामध्ये काय, गुगल मॅप किंवा तत्सम काही सिस्टीम जरी नसली तरीसुद्धा दिशा, अंतर आणि भूगोल याचं विलक्षण ज्ञान होतं, जे आजच्या काळात टेक्नॉलॉजीसारखं आपल्याला वाटतं.